प्रतिवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सांगलीवाडी येथे जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. जगज्योती बसवेश्वर महाराज जयंतीनिमित्त सांगलीवाडी येथे पारंपरिक मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये मोठ्या प्रमाणात सांगलीवाडीतील लिंगायत समाज उपस्थित होता. सदर मिरवणुकीमध्ये हिंदू एकता व सगळे यांचे झांज पथक पारंपरिक वाद्याच्या गजरात मिरवणूक पार पडली. यावेळी हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांनी जगज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला. यावेळी हिंदू एकताचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे म्हणाले, लिंगायत समाज हा भगवान शंकर महादेव यांच्या पिंडीची पूजा करतो. सांगलीवाडी लिंगायत समाज हा कट्टर हिंदुत्ववादी समाज आहे. सांगलीवाडी येथे लिंगायत समाज अनेक वर्षापासून लिंगायत भवन बांधण्याची मागणी करत आहे. त्याची मागणी लक्षात घेऊन महापालिकेचा भूखंड लवकरात लवकर उपलब्ध करून त्यावर आमदार फंडातून सांगलीवाडीमध्ये लिंगायत समाजासाठी लिंगायत भवन उभारण्यासाठी प्रयत्न करणार आहे. लिंगायत समाजाला बसवेश्वर जयंतीनिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी महाबळेश्वर चौगुले, सतीश कुंभार, हर्षल फल्ले, आनंदराव कोरे, अनिरुद्ध कुंभार, अक्षय कुंभार, पवन कुंभार, सतीश कुंभार, दीपक कुंभार, महेश कुंभार, श्रीशैल चौगुले, अरुण चौगुले, लिंगाप्पा कुंभार, नितीन कुंभार, विनायक फल्ले, गणेश कटगी, संजय स्वामी, ओमकार कुंभार, अमित कुंभार, सुहास आंबी, विवेक माळी, अंकुश आंबी, तन्मय देसाई, उमेश कुंभार आदी उपस्थित होते.